नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी priyanka ralekar शिष्यवृत्ती परीक्षेच्या तासिकेमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते. मागील मराठीच्या तासिकेमध्ये आपण गद्य उतारा, पद्य उतारा, त्यावर आधारित प्रश्नोत्तरे तसेच व्याकरणावर आधारित प्रश्नोत्तरे, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, लिंग, वचन, विरामचिन्हे यावर आधारित प्रश्नोत्तरे परीक्षेला कशा प्रकारे विचारले जातात, तसेच वाक्प्रचार व म्हणी यावर आधारित प्रश्नोत्तरे आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये कसे विचारले जातात याचा अभ्यास करून त्याची आपण माहिती घेतलेली आहे. आज आपण यापुढील भाग म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द याचा अभ्यास करणार आहोत. आज आपण उर्वरित भाग शिकूया. चला तर मग पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेच्या पुस्तकामध्ये समानार्थी शब्दांचा समूह दिलेला आहे. तर असे भरपूर समानार्थी शब्द तुम्हाला दिलेले आहेत, त्याचे वाचन तुम्हाला करायचे आहे आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे आहेत. पहा, जसे अरण्य, अरण्याला समान असणारे शब्द कोणकोणते आहेत? रान, वन, कानन, विपिन, जंगल असे विविध शब्द अरण्याला समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर आई, जननी, माता, माऊली, माय, मातोश्री असे विविध शब्द दिलेले आहेत. पहा, तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारू शकतात, पुढील अक्षरांचे समानार्थी शब्द निवडा. कुमुद दिलेला आहे आणि पर्याय दिलेले आहेत फूल, आनंद, खेद, पर्ण. तर या कुमुदला कोणता पर्याय उचित राहणार, कोणता समानार्थी शब्द आहे? तर फूल हा जो पर्याय आहे तो बरोबर आहे. समानार्थी शब्दानंतर भरपूर विरुद्धार्थी शब्द पण तुम्हाला त्यामध्ये दिलेले आहेत, जसे कुशल, अकुशल, आवश्यक, अनावश्यक, कबूल, नाकबूल असे विविध शब्द तुम्हाला दिलेले आहेत. उदाहरणार्थ बघा, पुढील अक्षरांचे विरुद्धार्थी शब्द निवडा. कोमल, तर या कोमल शब्दाला कोणता विरुद्धार्थी शब्द येणार? पर्याय दिलेले आहेत मऊ, कठोर, मृदू, पाषाण. तर योग्य पर्याय कोणता आहे? तर पहा, प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे आणि पर्याय जे आहेत ते सर्व सारखेच असतात, त्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. चारही पर्याय व्यवस्थित वाचायचे आणि जो योग्य पर्याय आहे त्याला बरोबर गोल करायचं, कम्प्लिटली सर्कल करायचं, अर्धवट गोल करू नये.
तर कोमलला कोणता आहे विरुद्धार्थी शब्द? कठोर. बरोबर, कठोर हे अचूक पर्याय आहे 2 नंबरचा. ठीक आहे, पुढे बघा शब्दकोडी. तर तुम्हाला अर्थपूर्ण शब्द तयार करावा लागतो. पहा उदाहरणार्थ दिलेल्या पर्यायाने अर्थपूर्ण शब्द तयार करा. पर्याय दिलेले आहे आणि पहा पहिलं उदाहरण बघा, व रिकामी जागा ह त. तर पर्याय दिलेले आहेत रा का शी सा. तर आपण व रा हत केलं तर तो अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही. वकाहत केलं तरी अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही. हशीहत वशीहत केलं तरी होणार नाही. तर वसाहत हा एक अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. तर असे वेगवेगळे शब्द तुम्हाला विचारले जातील. तर योग्य पर्याय निवडून अर्थपूर्ण शब्द जो आहे तो पूर्ण करायचा आहे. तर असे विविध तुम्हाला जोड दिलेले आहेत. तर पुस्तकामध्ये जोड शब्द पण दिलेले आहेत, त्या जोड शब्दाचे पण तुम्हाला वाचन करायचे आहे. पुढे दिलेले आहे अलंकारिक शब्द. पहा, अष्टपैलू म्हणजे सर्व गुणसंपन्न, कुंभकर्ण अतिशय झोपाळू, गुळाचा गणपती म्हणजे मंदबुद्धीचा, देव माणूस म्हणजे चांगला सज्जन माणूस, नंदीबैल म्हणजे होला हो म्हणणारा. असे विविध अलंकारिक शब्द आपल्याला या शिष्यवृत्ती परीक्षेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. पहा यावर उदाहरण कसं तुम्हाला पेपरमध्ये विचारले जाते. खालील अलंकारिक शब्दाच्या योग्य अर्थाचा पर्याय ओळखा. तर उदाहरण दिलेलं आहे सूर्यवंशी. पर्याय उशिरा झोपणारा, आळशी मनुष्य, उशिरा उठणारा म्हणजे सूर्य उगवल्यानंतर, आणि चौथा दिलेला आहे सूर्यकुळातील व्यक्ती. तर सूर्यवंशीला 3 नंबरचा पर्याय हे योग्य पर्याय आहे, अचूक पर्याय आहे. उशिरा म्हणजे सूर्य उगवल्यानंतर उठणारा. तर 3 नंबरचा जो पर्याय आहे तो अचूक पर्याय आहे, त्याला पूर्ण गोल करायचं. पुढे आपल्याला दिलेला आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. एक शब्दसमूह दिलेला असणार तर त्याला तुम्हाला एक शब्द लिहायचा आहे. जसे ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक. कोण असतो? आस्तिक. आणि ईश्वर नाही आहे असे मानणारा नास्तिक. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. किल्ल्याची सभोवतालची भिंत तट. भाषण ऐकणारे श्रोते. अंग राखून काम करणारा अंगचोर. कथा सांगणारा कथेकरी. असे विविध शब्दसमूहाबद्दल एक शब्द तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते सर्व तुम्हाला वाचायचे आहेत. पहा उदाहरणार्थ दिलेला आहे योग्य पर्याय निवडा. शत्रूकडील बातम्या आणणारा. पर्याय दिलेले आहेत वार्ताहर, बातमीदार, हेर आणि निवेदक.
तर अचूक पर्याय आहे 3 नंबरचं हेर. त्याला पूर्ण गोल करायचं आहे. पुढचा मुद्दा दिलेला आहे आपल्याला समूहदर्शक शब्द. तर पहा, आंब्याच्या झाडांची काय असते? राई. हा समूह आहे, आंब्याच्या झाडांची राई. जहाजांचा काफिला, धान्याची रास, उपकरणांचा संच असतो, करवंदांची जाळी असते, केसांचा पुंजका असतो, गवताचा भारा. हे सर्व समूहदर्शक शब्द दिलेले आहेत. गुरांचा कळप, हे तुम्हाला माहिती आहे बेटा सर्वांना. द्राक्षांचा घोस, नाण्यांची चळत, नारळांचा ढीग, वेलींचा कुंज, हत्तींचा कळप असे वेगवेगळे समूहदर्शक शब्द आपल्याला दिलेले आहेत. पहा, त्यावर प्रश्न कसा विचारला जातो? योग्य पर्याय निवडा. मोळी कशाची? पर्याय गवताची, लाकडांची, नारळाची, दुर्वांची. तर मोळी कशाची? पर्याय क्रमांक 2 अचूक उत्तर दिलेलं आहे लाकडांची. बरोबर, त्याला पूर्ण गोल करायचे. त्यानंतरचा दुसरा मुद्दा दिलेला आहे पिल्लूदर्शक शब्द. तर वेगवेगळ्या प्राण्यांची नावे दिलेली आहे आणि त्यांची पिल्ल्यांची नावे दिलेली आहेत. पहा, आपल्याला ओळखायची आहेत. कुत्र्यांचे पिल्लू असते, असते ना? तर गाईचे वासरू, गाढवाचे शिंगरू. पहा, माणसांच्या लहान मुलांना म्हणजे पिल्लांना जसे बाळ म्हणतात त्याचप्रमाणे निरनिराळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी निरनिराळे शब्द वापरलेले असतात. पक्ष्यांचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, मेंढीचे कोकरू, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस, शेळीचे करडू असे वेगवेगळे पिल्लूदर्शक शब्द आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. पहा, उदाहरणार्थ योग्य पर्याय निवडा. सर्व तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पर्याय निवडायचे आहे आणि पूर्ण गोल करायचे आहेत अचूक पर्यायाला. बछडा कोणाचा? हत्तीचा, सिंहाचा, वाघाचा की घोड्याचा? तर अचूक पर्याय आहे 3 नंबरचं वाघाचा. पुढचा मुद्दा दिलेला आहे घरदर्शक शब्द. माणसांची जशी घरे असतात त्याप्रमाणेच प्राण्यांचीही घरे असतात. काही पशुपक्षी आपले घर स्वतःच बनवतात, तर काही पशुपक्ष्यांची घरे नैसर्गिक असतात. पहा उदाहरणार्थ उंदराचे बीळ, कावळ्याचे घरटे, कोंबडीचे खुराडे, तर चिमणीचे घरटेच असते, वाघाची गुहा. तर असे वेगवेगळे घरदर्शक शब्द आपल्या पुस्तकामध्ये आलेले आहेत. उदाहरणार्थ कोंबडीच्या घराला काय म्हणतात? पर्याय दिलेले आहे पोळे, घरटे, जाळे, खुराडे. सर्वांना माहीतच आहे. अचूक पर्याय आहे 4 नंबरचं खुराडे.
पुढे दिलेलं आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. तर हा जो विभाग आहे या विभागामध्ये एका शब्दाची उलटसुलट अक्षरे दिलेली असतात, मागे पुढे दिलेली असतात, ती योग्य क्रमाने जुळवून अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा असतो. पहा, पहिल्या नंबरचं व बो ळ न असं दिलेलं आहे. तर अर्थपूर्ण शब्द कोणता लागणार इथे? बोळवण असा लागणार. पुढे दिलेला आहे उ ब की द भा, तर काय येणार? भाऊ बंदकी. तर असा हा अर्थपूर्ण शब्द इथे तयार होणार. तर उदाहरणार्थ दिलेला आहे, पेपरमध्ये तुम्हाला असं काही प्रश्न विचारू शकतात. पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर कोणते? तुम्हाला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे आणि त्यातील तो तयार केल्यानंतर पाचवा शब्द तुम्हाला ओळखायचा आहे कोणता आहे. तर पहा, इथे दिलेला आहे त ल पा भूळीच असं दिलेलं आहे. तर कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होणार? भूजल पातळी. तर पाचवा काय येणार? त. पाचवा शब्द हा अक्षर त येणार. तर अचूक पर्याय कोणता आहे? त, बरोबर. तर याला पूर्ण गोल तुम्हाला करायचा आहे. नंतरचा मुद्दा दिलेला आहे एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. तर एकच शब्द दिलेला असतो, त्याचे आपल्याला वेगवेगळे शब्द शोधायचे असतात. जलद म्हणजेच ढग आणि लवकर पण होते. जलद म्हणजे ढग होते आणि जलद म्हणजे लवकर येणे पण होते. तर काळ, काळ म्हणजे वेळ पण होते आणि यम मृत्यू पण होतो. असे वेगवेगळे एकाच शब्दाचे भिन्न वेगवेगळे दोन अर्थ लागतात. जीवन म्हणजे आयुष्य पण होते आणि जीवन म्हणजे पाणी पण होते. तर यावर आधारित तुम्हाला प्रश्न असे विचारलेले असतात. अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला तो पर्याय ओळखा. तर ज्या शब्दाखाली अंडरलाईन केलेली आहे तर त्याचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मनात भाव नाही पण देवाला म्हणते मला पाव. पर्याय दिलेला आहे दर, किंमत, गर्व, भक्ती. तर भावच्या खाली तुम्हाला अंडरलाईन दिलेली आहे आणि त्याचा तुम्हाला अर्थ लिहायचा आहे. तर काय येणार भावचा? मनी नाही भाव, दर, किंमत, गर्व की भक्ती. तर अचूक पर्याय आहे भक्ती, बरोबर. तर असे विविध शब्द, एकाच शब्दाचे विविध शब्द अर्थ येतात. तर असे भरपूर शब्द दिलेले आहेत, ते तुम्हाला वाचायचे आहेत.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे भाषाविषयक सामान्य ज्ञान. भरपूर तुम्हाला मराठीच्या भाषेच्या विषयी सामान्य ज्ञान दिलेलं आहे. तर भाषेच्या संदर्भातील सामान्य ज्ञानसुद्धा विद्यार्थ्यांनी माहीत करून घेणे जरुरीचे आहे. यावर सुद्धा तुम्हाला एखादा प्रश्न विचारलेला असतो. जशी थोर व्यक्तींची संबोधने, बाळ गंगाधर टिळक यांना काय म्हटले जाते? लोकमान्य. जवाहरलाल नेहरू यांना पंडित किंवा चाचा म्हणून ओळखतात. ज्योतिबा फुले यांना महात्मा, मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा किंवा राष्ट्रपिता अशी ओळखली जातात. तर पुढे दिलेले आहे थोरांच्या महत्त्वाच्या घोषणा. चले जाओ कोणी म्हटलेलं आहे? महात्मा गांधी. जय जवान जय किसान हे लाल बहादूर शास्त्री यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर मेरी झाशी नहीं दूंगी राणी लक्ष्मीबाईंनी म्हटलेलं आहे. या महत्त्वाच्या घोषणा आहेत. तर तुम्हाला पर्यायाच्या स्वरूपात हे विचारू शकतात. तर आता राष्ट्रीय फूल कोणतं? कमळ. राष्ट्रीय प्राणी कोणता? वाघ. राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर. तर हे सर्व तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर भरपूर वाचन करा आणि हे सर्व माहीत करून घ्या बेटा. तर लेखकांची, कवींची टोपण नावेसुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. तर आताच 27 फेब्रुवारी झालेला आहे ना मराठी राजभाषा दिवस, तर त्यामध्ये टाकलेला आहे कुसुमाग्रज. तर हे कोण आहेत? विष्णू वामन शिरवाडकर. ह्यांची टोपण नावेसुद्धा माहीत असायला पाहिजे. तर कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत म्हणतात. असे भरपूर प्रश्न दिलेले आहेत. तर यावर आधारित एखादा प्रश्न बघा आपण विचारू शकणारा. तर सावरपाडा एक्सप्रेस कोणाला म्हणतात? पर्याय दिलेले आहेत सायना नेहवाल, PT Usha, Kavita Raut, Sania Mirza. तर आता तुम्हाला माहीतच आहे, अचूक पर्याय आहे कविता राऊत. तर त्याला पूर्ण गोल करायचं, अर्धवट गोल कोणीही करू नये. सर्वांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. सर्वांनी मराठी विषयाचा व्यवस्थित अभ्यास करायचा, वाचन करा. धन्यवाद.